यशवंत सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष बँकेला प्रायव्हेट लिमिटेड करू पाहतायत. बँकेचे लॉकर्स अध्यक्षांच्या दारात कसे? ठेवीची वाढ ही नैसर्गिक आहे. ठेवी वाढ होण्यात कर्मचाऱ्यांचं योगदान आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी विकासाच्या भूलथापा मारू नयेत. बँकेचे सभासद सुज्ञ असून बँकेच्या हितासाठी आमचं पॅनेल बहुमतानं निवडून येईल असा विश्वास अमर पाटील यांनी व्यक्त केला. भामटे इथं राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
कुडित्रेच्या यशवंत बँकेच्या निवडणुकीसाठी राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलची प्रचारसभा भामटे गावात झाली. यावेळी अमर पाटील, प्रकाश देसाई प्रमुख उपस्थित होते. तत्पूर्वी प्रयाग चिखली, वरणगे पाडळी, निटवडे, आडूर, कळंबे, भामटे, चिंचवडे, मरळी असा प्रचार दौरा करण्यात आला. निवडणूक यशवंत बँकेची असताना विरोधक जिल्हा परिषदेबाबत आरोप करतायत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत ज्या त्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, जनता आपल्याला योग्य न्याय देईल. मात्र यशवंत बँकेच्या अध्यक्षांनी बँकेचं कामकाज हुकुमशाही पद्धतीनं चालवलं असून संचालक मंडळाला विश्वासात न घेता सर्व कामं केल्याचा आरोप अमर पाटील यांनी केला. तर भामटेसारख्या छोट्या गावांना उमेदवारीपासून नेहमी डावललं जातं, नेत्यांनी त्याचा विचार करावा. बँकेच्या हितासाठी आम्ही राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलच्या पाठीशी ठामपणे उभं राहू असा विश्वास यावेळी उत्तम देसाई यांनी दिला. यावेळी सागर पाटील, महादेव चौगले, शिवाजी देसाई, भिकाजी चौगले, प्रकाश माने, उत्तम पवार, विनायक अडसरे, पाटलू अडसरे, श्रीकांत देसाई, डॉक्टर संजय देसाई, भामटे सरपंच मंगल पाटील, शिवाजी देसाई, कृष्णात कांबळे यांच्यासह पॅनेलचे उमेदवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.